आजची योग सकाळ आपली डोळ्याचे व्यायाम यांनी होणार आहे. डोळे आपले चमकदार कसे ठेवणार आपण हे आपण आजच्या या व्यायामामध्ये दाखवणार आहे. सर्वप्रथम तसे तर आपण 5 स्टुडंट घेतलेले आहे, पण 3 स्टुडंटची कृती आपण बुक्समध्ये दिल्यामुळं 3 स्टुडंटची आपण तुम्हाला कृती दाखवणार आहे. फर्स्ट नंबरची कृती करणार आहे प्रांजल. 1, सरळ अंगठ्याकडे बघायचं आहे. 2, मान सरळ राहील आणि 3. ह्या 3 कृती मी बुक्समध्ये दिलेल्या आहेत. आता हीच क्रिया तुम्हाला करत लेफ्ट राईट दोन्ही साईडने करायची आहे आणि होल्डिंग टाईम राहणार आहे आपली 10 वेळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला आईज क्लोज करायचे आहे आणि थोडा वेळ तिथेच थांबायचं आहे. असं आपण 3 ते 5 वेळा करू शकतो. Thank you.